हाय मित्रांनो, तर आज शनिवार आहे. शनिवारचं व्हिडिओमध्ये संध्याकाळचे सात वाजलेले आहे आणि नवीन व्हिडिओला नवीन सुरुवात करते. तर बघा दिवाबत्ती वगैरे केले. चला तर म्हणलं आता भाजी आणायला जावं, तर व्हिडिओ शूट करते. आता थोडंसं आवरले. चला मग भाजी आणायला. नवीन व्हिडिओमध्ये नवीन सुरुवात आहे तुम्हाला. जय सियाराम. तर बघा कसं वाटते, चांगली वाटते का मी सांगा मला. कडी लाव. सोळा झाली की पंधरा होते. दीदी आणि मी चाललोय भाजी आणायला. कडी लावा. हा का, आमच्या इथं ना. चला भाजी आणायला चालले. कट करते, नंतर परत येते. तर भाजी घ्यायला आलोय. भाजी तर नाहीच घेतलो. हम्म तर बघू आता इथं टेम्पो थांबलं. भाजी घ्यायची आणि दीदीला खायची पाणीपुरी. दिली का ऑर्डर? तर भाजी बघू का मी भैया मीडियम म्हणा. तर बघा आता मी भाजी घ्यायला जाते. आहे का वांग खाऊशी वाटले मला. फार तिथनं शोधत शोधत इथं आले, तर शेवटी ह्यांचं टेम्पो भेटलं. तर बघू आता वांगे घेते. कोथिंबीर कशी आहे बघा, वीस रुपये.
तीस रुपये बोल रहा था, वीस रुपये.
वीस का तीस? वीस हो का हो, तुम्हाला ऐकायला जास्त यायला लागले. द्या मग दहा रुपये एक्स्ट्रा, काय प्रॉब्लेम नाही. आहे का नाही? हा तुमचं खास छान आहे कोथिंबीर, आहे का नाही? घेते एक कोथिंबीर, मस्त आहे. कोथिंबीर लागतात का हो? बरं आहे का?
बरं आहे अहो, काय म्हणताय? भाजीच्या गाडीवर थांबून माझे फोटो काढते.
फोटो नाही, व्लॉग बनवतो युट्यूब का इन्स्टा.
हा, व्हिडिओ काढ. होय, काय म्हणता, बरं आहे ना?
हा बरं आहे. तुम्हीच कुठे आता?
आहे, आम्ही इथंच आहे, चौकातच आहे.
आम्ही पण चौकातच आहे. आम्ही काय करावं आता तुम्हीच सांगा की आता.
आहे का? मी काल परवा दिवशी भाऊला विचार विचार भाऊला म्हणलं वहिनी दिसा ना, म्हणलं आता वर आता तिसऱ्या मजल्यावर खाली येत नाही.
हा का? नाही हो, मी खाली येतच नाही आता.
हा, येईन ना.
एक मिनिट.
हा, येईन.
तर बघा वांगे या साईडने दाखवते तुम्हाला वांगे. वांगे बघा. हो वांगे कसं पावशेर आहे का?
महागाई वाढली तर आता रिचार्ज पण वाढलाय.
तरी त्याचं काय अंबानी काय देतोय का आपल्याला? हा
भेंडी कशी आहे?
मला वांगे खाऊशी वाटले हो, म्हणून मी आले. याच्यापेक्षा छान छान वांगे आणत नाही का आम्ही?
माहिती.
आहे का नाही?
काटे बरे वांगे.
आम्ही बंद केलं म्हणून आम्हाला काय भेटना झाले आता. <laughs> चला वांगी घेते. नाही कोथिंबीर आज स्वस्त चांगली आहे कोथिंबीर. ती वरची काढलेली मी आहे. ओ ती माझी आहे, द्या इथं. <laughs>
वड्या वड्या
कोथिंबीर टाका तिथं.
ती वीस रुपयाला खावा.
बोर खायला या. हो बोराचा कलर असं काय आहे?
काढलेली
आले का? एक मिनिट आले मी. दीदी बोलवायला लागले मला. हो का पिशवी टाकून द्या भाऊ. कोथिंबीर द्या. पुदिना आहे का? हम्म नाही आहे. कढीपत्ता?
हे किती
ओ दोन मिनिटं थांबा.
भेंडी कशी दिली हो?
पुरी द्या. पहिलेच पाणीपुरीवाला भैया कुठे गेला? दीदीने पाणीपुरी पण खाल्ली आहे का नाही? आता सुक्की पुरी ना उपास आहे. आजीची आमची भेटच नव्हती, नाही तर आजी आमच्याकडे सारखं यायचे आहे का नाही आजी? <laughs> आजी म्हणलं साडी नेसायचं. रविवारचा उपास पकडताय का नाही अजून? का नाही आता रविवारचा उपास आता नाही ना? राहू दे राहू दे, लय वय झाले आता. <laughs> बरं तर वाटतंय ना?
मला रुमाल बांधायला येत नाही.
अरे देवा, हा का लय आजी आतापर्यंत रविवारचा उपास करायचे, अजून हरभरा भाजून द्यायचे, कधीतरी पोहे करून द्यायचे. मी इथं भाजी लावायचे तर माझ्या जागेवर आता दुसऱ्यांनी लावले. गाडी दिसली का? हा बरं हाय बोल. <laughs> हे वेटिंग मध्ये आहेत माझ्या, वेटिंग मध्ये आहेत म्हणलं.
वेटिंग मध्ये आहे ना.
हा बोलायला हाय, बोलायला वेटिंग मध्ये आहे का नाही? अय चला बरं आहे, सगळं बरं आहे.
चला बरं आहे का? एवढ्या दिवस कुठं होता?
घरातच आहो.
घरातच आहो.
नाही नाही राहू दे ओमकार, शांत बस. त्याची आजी येते. हा आई नाही, पहिलं मला आईच वाटायचं, नंतर त्याला आजी.
न्यायची
कधी यायचं तुम्हाला घरी सांगा.
कधी नेते?
चला गरीबाच्या घरी.
चल ना.
हा खरं
हा येत हा ना.
नक्की. मग सुट्टी काढा, भाऊजींना सांगा. भाऊजींची रिक्षा नाही तर आमची रिक्षा आहे की नाही?
बघा माझी सून.
सासूबाईला पण आपलं घर दाखवायला पाहिजे ना, आहे का नाही? सासू स्वतःहून म्हणली तर दाखवायचं आहे का नाही? आणि सासूला कौतुक आहे आमचं मेन म्हणजे.
नाही बाई, खरंच मी तर बघून मला लय आनंद होतोय.
हा का?
लक्ष्मीने ना ते सुनाला सांगायचं नाही घरात, ते बंद कर.
हा हा हा.
तर बघा फायनली आले घरी मी. आता लसूण सोलले आणि कुकरला लावते आता, म्हणजे साधं वरण करणार आहे आता. तर व्हिडिओ काढायचे होते म्हणून केस मोकळे सोडले. आता केस बांधते, पहिलं प्यायचं पाणी भरून घेते. हंडान कळशी आत्ता पाणी लावलंय दिदीने. आमच्या इथं संध्याकाळचं पण आता यायला लागलंय पाणी, म्हणजे आता एक आठ पंधरा दिवस झाले ना, तर एवढं दिवस येतच नव्हतं. तर आता बघा कळशी वगैरे रिकामीच आहे, बघू शकता तुम्ही. हंडा कळशी भरून घेते. तर काय करायचं, भाजीपाला महाग झालं तर आहे का नाही, शेवटी आपल्याला खायची वस्तू तर खावंच लागेल. मेथीसुद्धा तीस रुपये चाळीस रुपये चालली. तर जाऊ दे, मला वांगं खाऊशी वाटलं आणि वांगं भेटलं तर आणले वांगं, तर करते. चला मग. तर बघा आता फ्लावरची भाजी आपली सुकी, जे तोंडी लावायला मला आवडते अशी. नुसतं जिरं आणि थोडी मिरची पावडर आणि हिंग आणि हळद टाकते बघा छान. आणि इथं बघा वरण उकळायला लागलं. हे एक टायमाचं हे साधं वरण आहे बरं का, एकदम साधं वरण आहे बघा असं केलं मी. बघू आता वांग्याची भाजी करायची अजून. आता फ्लावर झालं की ऑलमोस्ट वांग्याची भाजी करते. तुम्हाला माहिती आहे का, तेव्हा मी भाजी विकायचे ना, अर्धा अर्धा किलो फ्लावरची सुकी भाजी करायची मी मस्तपैकी दोन तीन टाइम खायला. लय भारी वाटतं मला तोंडी लावायला सुकी फ्लावरची भाजी. म्हणजे असू द्या आता काय विकत कर आणावं लागतंय आणि करावं लागतंय. आपली ऑलमोस्ट वांग्याची भाजी मस्तपैकी बघा. चला तर मग चला तर आता फक्त म्हणजे फक्त मला चार पाच चपात्या करायच्या आहेत. झालं मग माझं स्वयंपाक ओकेमध्ये. साडेआठला लागले होते, साडेनऊ होत आले, तर झालं माझं स्वयंपाक पक्केमध्ये सगळं. चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला मला सांगा मला कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि तुमचा सपोर्ट असंच राहू द्या. ओके मग बाय बाय.